नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय हा माझा खूपच वेगळा असा आहे, ज्याची माहिती तुम्हाला देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे यूट्यूब चॅनलवर त्या गोष्टीबद्दल खूप माहिती आहे. कांजिन्या कांजिन्या म्हणजे काय, तर जे आपल्या शरीरावरती, ज्याला इंग्रजीमध्ये chiken pox म्हणतात आणि हा आजार जो आहे हा विषाणूजन्य आहे, हा संसर्गजन्य आजार आहे. आणि ह्याचं जे नाव आहे ना, म्हणजे जो याचा विषाणू असतो ना, त्याचं नाव आहे व्हेरिसिजियल झोस्टर म्हणून एक त्याचं वैज्ञानिक असं विषाणूचं नाव आहे. त्या विषाणूमुळे हे होतात. ॲक्च्युली हे संसर्गजन्य असल्यामुळे ना, दुसऱ्या कोणाला झालेला असेल तर तो आपल्याला दुसऱ्या कोणाला झालेला असेल ना तर तो आपल्याला होण्याची शक्यता आहे. म्हणजे त्याचा टच वगैरे आपल्याला झाला ना तर त्याच्यावर आपल्याला अशा छोट्या छोट्या पुळ्या वगैरे येतात. मला अजूनही आहेत. माझा 6वा दिवस आहे आज, उद्या 7वा दिवस आहे. तर हा कोणाचा तरी मला संसर्ग झाला असेल, कारण मी ट्रेनने खूप प्रवास करतो आणि खूप गर्दी वगैरे असते. किंवा तुम्हाला जे आहे ना ते तुमच्या पूर्ण जन्मामध्ये लहान वयापासून ते मोठ्या वयापर्यंत, कोणत्याही वयापर्यंत एकदा तरी हा म्हणजे ह्या कांजिन्या ज्या आहेत ना, म्हणजे chiken pox, ह्या तुम्हाला येतात. तर ह्या येतात. ह्या दोन प्रकाराच्या एक म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही मानल्या जातात आणि एक दैवी दृष्टिकोनही याच्यामागे <clears throat> मानला जातो. तर ठीक आहे, ओके. तर आपण याच्यासाठी काय काय करायचं ते आता आपण बघूया. आणि आधी पहिलं मी तुम्हाला सांगतो ह्या कशा कशा आल्या आहेत. मला पहिलं 1-2 दिवस 1-2 आल्या, तर मला वाटलं होतं की ह्या गरमीमुळे वगैरे आल्या असतील, जसे गरमीमुळे fodi वगैरे येतात तसे, तर नाही. तर दुसऱ्या दिवशी परत संध्याकाळी आल्या, खूप ताप पण येत होता आणि हळूहळू त्या जे chiken pox होते ना ते त्याची जी ही वाढत होते, एक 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 वाढत होते आणि खूप वाढत गेले. मग ते मी तिसऱ्या दिवशी डॉक्टरांना दाखवले, तर डॉक्टर बोलले की या कांजिण्या आहेत. तर त्यांनी मग काही औषधं 2-3 लिहून दिली त्यांच्याप्रमाणे. एक काढा असतो तो एक लिहून दिला आणि त्या गोळ्या असतात 2-3 त्या लिहून दिल्या आणि एक तापाचीसुद्धा गोळी लिहून दिली. कारण हा तुमच्या त्या कांजिण्या बऱ्या होईपर्यंत किंवा त्या येत राहतात जोपर्यंत, म्हणजे जवळजवळ ते 6 ते 7 दिवस येतात, तोपर्यंत तुम्हाला ताप येण्याची शक्यता असते. शक्यता म्हणण्यापेक्षा ताप येतोच जोपर्यंत त्या तुम्हाला तुमच्या शरीरावर येत राहतात, पुन्हा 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 जन्म घेत राहतात ना, तोपर्यंत ताप तुम्हाला येतो. तर असंच मग मला ताप येत होता, दाखवलं आणि त्यानंतर मग मी त्यांनी सांगितलं डॉक्टरांनी की या कांजिण्या आहेत आणि मग मी त्याचं औषध घेण्यासाठी मग आता गावी आलो आहे. आणि गावी आलो आहे तर त्याच्यावर मी उपाय काय काय करतो आहे ते आता तुम्ही लक्षात घ्या.
कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज खायचं नाही, जास्त तिखट शक्यतो नाहीच खायचं. डाळ भात वगैरे असं एकदम सौम्य प्रकारातल्या गोष्टी तुम्ही खायच्या आहेत. हां, हे लक्षात ठेवा. तिखट वगैरे काहीही खायचं नाही आहे. बाहेरसुद्धा, बाहेर तर घरातून 7 दिवस बाहेर अजिबात पडायचं नाही आहे. इवन तुम्ही तुमच्या घरात असाल, इवन गावातल्यासुद्धा घरात असाल ना, तरीसुद्धा इथून घरातून बाहेर पडायचं नाही आहे. कारण ह्या शक्यतो गरमीच्या दिवसांमध्ये जरा जास्त येतात आणि गरमीचा प्रभाव यांच्यावर जास्त पडतो आणि त्यामुळे ते जास्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे घरातून जास्त बाहेर पडायचं नाही. जास्त म्हणण्यापेक्षा बाहेर 7 दिवस बाहेर पडायचंच नाही. फक्त वॉशरूम वगैरे बाहेर असेल तर पडायचं. त्याच्यानंतर मी रोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी धूप जो असतो ना, जो औषधी असतो त्याचा धूप करायचा आणि तो पूर्ण जेवढे काही शरीरावरती आलेले आहेत ना, त्या सगळ्या ठिकाणी धुपाचा मारा करायचा. दिवसातून किमान 3 वेळा तरी, दिवसातून 3 वेळा मारा करायचा मस्तपैकी. त्याच्यानंतर जी काही औषधं वगैरे दिली आहेत ती वेळेवरती घ्यायची. त्याच्यानंतर खाणंपिणं थोडं व्यवस्थित ठेवायचं, फळं वगैरे थोडी खायची, थंड काय असेल तर खायचं, दही, ताक, तूप वगैरे असं काय असेल ना ते खायचं. पुन्हा एकदा सांगतो, तिखट काहीही खायचं नाही. तुमची किती इच्छा झाली की मी हे खाऊ, मी वडापाव खाऊ, मी चिकन खाऊ, हे खाऊ, मला जमत नाही, असं करू नका. कारण ह्याच्यामुळे ते अजून पसरण्याचा जास्त म्हणजे पसरतातच. ते तुम्ही खाल्लं ना, मासे खा, चिकन खा या त्या कालावधीत, तर त्या 100% पसरणार. कारण हा एक देवीचासुद्धा प्रकार असतो आणि एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून सायंटिफिकलीसुद्धा हे दोन्ही गोष्टी प्रूफ आहेत की या काळात चिकन खाऊ नये, म्हणजे नॉनव्हेज खाऊ नये किंवा तिखट वगैरे खाऊ नये. तर त्या अशा प्रकारे आपण खूप काळजी घेतली पाहिजे. नंतर 7वा दिवस असतो, सॉरी मंडळी, अजून एक राहिलं. तर रोज परत तुमच्याकडे फुलं वगैरे असतील, चांगला ज्यांना सुगंध येतो ती सुगंध असतील, ती फुलांचा सुगंध घ्या. त्याच्यानंतर नीमचा जो पाला असतो, लिंबाचा पाला, कडुलिंबाचा पाला, तो घ्या. तो त्याचे जिथे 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 तुम्हाला हे आलेले असतील ना, त्याच्यावरती तो फिरवत राहा सारखा सारखा. म्हणजे ती जी खाज येत, म्हणजे खाजसुद्धा आपल्याला येत राहतेच सारखी त्याच्यावर. तर जिथे जिथे येतील ना तिथे तिथे ते खाज येत राहील ना, तिथे तिथे ते फिरवत राहा, म्हणजे ती खाज कमी होण्यास खूप मदत होते त्याच्यामुळे, निंबाच्या पाल्यामुळे. आणि असं हे सगळे औषधोपचार करता करता मग 7वा दिवस जेव्हा येतो ना, तेव्हा तुम्ही निंबाचा पाला हा आदल्या दिवशी मस्तपैकी पाण्यामध्ये बॉईल करून घ्या, उकडवून घ्या. त्याचा मस्तपैकी असं उकडवा तो, त्याचा रस थोडासा आलाच पाहिजे चांगला. आणि उकडवून मग दुसऱ्या दिवशी तो थंड झाला ना, थंड तर होणार दुसऱ्या दिवसापर्यंत, तर दुसऱ्या दिवशी सकाळी मस्तपैकी अंघोळ करा त्या ह्याने, थंड पाण्यानेच करा, म्हणजे तो रस मिक्स करून थंड पाणी घेऊन त्याने ती अंघोळ करा, मग त्याचा तुम्हाला खूप फरक पडतो. आणि ह्याच निंबाच्या पाल्याने आहे ना मंडळी, तुम्ही हे जे वरती जे आलेले असतात ना हे ब्लिस्टर, हे वॉटर ब्लिस्टर म्हणतात इंग्लिशमध्ये ना, pural जे आहे ते, तर ते खूप कमी पटापट कमी होणार. प्लस त्यांचे जे डाग असतात ना, डाग हे सुद्धा गायब होण्यास लवकरात लवकर मदत होते. त्यामुळे जास्तीत जास्त 15 ते 20 दिवस तुम्ही लिंबाचा जो पाला असतो त्याचं पाणी करायचं आणि त्याने रोज अंघोळ करत राहायचे. त्याच्यानंतर हे घालवण्यासाठी अजून काही भरपूर क्रीम्स वगैरे आहेतच, ते बऱ्याच जणांना माहिती असतीलच. तर ते त्याचा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने ते वापरू शकता. तर हे असे होते माझे आता कांजिण्या आलेल्या आहेत त्याचा हा सगळा प्रवास होता. तर मला अजून आहे, आज 6वा दिवस आहे, उद्या मी अंघोळ करेन. त्याच्यानंतर मग माझे 20 एक दिवस लिंबाच्या पाण्याने वगैरे अंघोळ होईल. यामध्ये तुम्ही मंडळी परत एकदा सांगतो आहे का खूप काळजी घ्यावी लागते. झोपताना वगैरे फुटायला द्यायच्या नाहीत किंवा फोडायच्यासुद्धा नाहीत, नाहीतर खूप त्रास होतो त्याचा. तर असा होता माझा हा सगळा कांजिण्यांचा प्रवास. तर चला मंडळी, उद्या मी अंघोळ करेन, उद्या व्यवस्थित होतील. आजही व्यवस्थित झाले आहेत, फक्त आता थोड्या थोड्या राहिलेल्या आहेत, त्या आता उद्या अंघोळ केल्यानंतर संपून जातील, म्हणजे निघून जातील. धन्यवाद मंडळी.